असं
दे ना गाडी चावी, गाडी चावी, मी जातो घरी ते.
काला काला तोंड केले, पिराच्या लायकीचा नाही उरला.
लग्न कर, लग्न कर.
मारा मारा वाकठ्याला मारा आई, मारा मारा मारा, लग्न नाही करत, मारा, पकडा पकडा, लग्न नाही करत, मारा.
तयार आहे, हुंडा नको मला.
कर कर लग्न.
हिरो होंडा दा होंडा.
नमस्ते मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मस्त जिमवरून आलो ना, डायरेक्ट जेवायला बसलो, बोललो डायरेक्ट ब्लॉग स्टार्ट करू. तर आता जरा माझं चिकन आहे, इथं बांगडा आहे, दोन चपात्या, काकडे आहेत, दाल. तर चला काय आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करूया. तर चला मित्रांनो, आता मी चाललोय मस्त बाहेर जरा, आणि जरा उद्या आपला सॉन्ग शूटिंग आहे एकविरेला, तर मस्त जरा दाढी बिडी करतो जरा, दाढी तर नाही पण थोडा क्लीन करतो जरा. ना आईनी तर पसारा काढले, आगे रिझल्ट बिझल्ट काढलात माझे. काय घेते जरा स्टॉप कर ना, टीव्ही स्टॉप कर जरा.
आता शाळेत जातो.
काय सोना माझा रिझल्ट दाखवू का? पकड जरा एक मिनिट हातात. थांब ना, थांब ना एक मिनिट, नीट पकड ना. कितवीच आहे माहिती आहे ह्यो? कितवीच आहे रे ह्यो? थांब ना जरा, किती गाईज कितवीचा ह्यो जरा समजलं काय तुम्हाला?
वाचताच येत ना तुला.
शीट नंबर काय रे, 9 मार्क भेटलात काय? कितीचा येऊ काय काय कळत नाही, राहू दे. या काय बघू, यो बघू, 9 मार्क काय मग मित्रा, तुम्हाला समजा असेल सांगा, मला तर काय समजत नाही.
बघू तिथे कर. कुठलं काय?
स्टॉप करा व्हिडिओ ना, सांगा काय ह्या किती मार्क पडलात मला, कितवीचा आहे. चल एवढं कोण अभ्यासकडे लक्ष येत आहे. तर आपली 15वी पास झालो आपण, काही विषय नाही आपल्याला. तर चला काही प्रयत्न जाऊ मस्त जरा. गौरव पण गेले केस कापायला ना, माझा पण शूट आहे उद्या एकविरेला. तर मस्त जरा दाढी बिडी काढतो जरा, केसांना शेप वगैरे देतो, नंतर मग तिकडून जाऊ मित्रांच्या मध्ये. तर चला आई जाऊ का जरा, पैसा बिसा दे जरा, तू मोठी मास्तर. हा मग चला काही जाऊ चला.
अरे सेमिस्टर.
आणि पाऊस एवढा आहे ना, आज एवढा पाऊस आहे ना, त्याच्यामुळे मी कुठे गेलोच नाही.
चल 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 चल. मला उद्या आमदारांचा वाढ.
चल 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 चल. काही डांबर लावायला घेतले, डांबर जरा रस्ते कसे जास्त खड्डे पडले होते रस्त्यावर, पण डांबर लावायला घेतले जरा. काय ना गौरा, गोरा व्हायचे का तुला?
अरे थोडा कसं, थोडा बाहेर नाही ना, थोडा कार्यक्रम चालू आहे रे आपले, थोडा बघा बघी जायला लागतं.
कुठले कार्यक्रम चालू आहे सध्या? अच्छा, लग्न जमले वाटते म्हणून तयारी जोरात चालू वाटते.
हा ना, तयारी थोडी जोरात आहे रे, थोडा कसं छावा दिसला पाहिजे ना.
मग काही बघा आता काहीतरी, मला तर वाटतंय आता होईल वाटतं यावर्षी दिवाळी.
नाही रे, मी असंच रे भाई, तुला माहिती आहे रे आपलं.
तर दाताला लाव ना जरा. <laughs> हे मी तर तुला 500 रुपये देईल, तू हे लावून जर गेला तर घरी.
चल चल, 500 नोट काढ.
बाय. बाहेर पण ये, चल चल ना मग लावतो.
चल चल. <laughs> काय रे,
तर गाडीवर चल ना, गाडीवर चल.
नको रे.
बाय.
कर.
बाय.
दे गाडीची चावी, चल जातो मी घरी मग.
थांब ना, असा थांब.
दे ना गाडीची चावी. गाडीची चावी दे, मी जातो घरी दे.
काला काला तोंड केले, पिराच्या लायकीचा नाही उरला. ते हसा लागलं तुला कोण, ते हसा लागलं.
आहे का दिसतं?
डेंजर वाटतं एकदम. आता मानला तुला बरं मी. तू काही करू शकतो जिंदगीत.
मारला ना भाई. कुत्रा आहे का बघ ना, कुत्र्याचा जातो असं करतो.
नाही ना कुत्रा कसा
असं उभा राहतो भू.
असा कर, असा कर, असा कर, कर असा. चला काय मे बी लावतो आता. चला हवा मारामारी. जोरात जोरात खेच, जोरात का भाई, कातला निघाला पाहिजे डायरेक्ट. कोण आहे, कोण आहे काय जोरात खेच थोडं बघ, खेच.
नाही एवढं दुःख आहे.
मी घेतो का? थांब थांब थांब, हात काढ रे. कुठे गेला, कुठे? चायला निघतच आहे. झाला रे गोरा गोऱ्या.
बरोबर झालं.
हे खा खा जरा शेवाया. गौरव शेटने पार्टी दिली.
पाहिजे का?
तुला पाहिजे का?
घे ना.
ये ना मग. मी पार्टी दिली ना तुला.
तू देशील का? पैसा कोण दिया बोल.
तू देशील का? पैसा किसने दिया? आपने दिया ना भाई, हम पैसा दिया है.
येतो ब्लॉग.
भाऊजींचा बड्डे, त्याच्यामुळे शॉपिंग केली.
चालेल चालेल. दुकानवाल्याला घे.
पक्की शॉपिंग केली तुम्ही बी.
दुकानाचं घे ना.
पहिल्यांदा काहीतरी खर्च केले वाटते. हा हा?
काय करत नाही का?
भाऊजींचा बड्डे म्हणून.
गप, तुझ्या बर्थडेला पण घेतलेलं ना.
माझ्या बड्डेला साधा रुमाल घेऊन देत नाही मला.
दिलेलं ना.
नवऱ्यांच्या बड्डेला मस्त कपडे उलट.
टी शर्ट कोणी घेऊन दिला? शर्ट 1000 रुपयाचा, 1000 रुपयाचा ब्लॉग मध्ये मुद्दाम घेतला नाही.
काय दिले घेऊन द्यायला? 20 वाला एक रुमाल दिले साधा. तर जास्त घे ना मला कपडे बिपडे, मला पण घे ना एक शर्ट.
हा, घे ना मग.
हो बाबा, तू ब्लॉग मध्ये बोलशील ना, देणार तर नाही.
आपला दुकान आहे, घे. गुगल पे तुला करायला सांगेल.
पैसे आणलात ना?
आणलं तर मग.
नाही ते पण सांगशील नवऱ्याला फोन करून की मला 5 जीपे कर. घे चल,
नाही नाही, घे नाही सांगणार. गिफ्ट तर नाही सांगणार, बाकी माझं पैसे सांगणार.
घे चल, दे पैसे, त्याचा बिल भर चल.
गुगल पे करून. किती झाले?
काय काय जायला का बघा, कपडा नवीन घेतलं वाटतं हिला मॉल मधून.
काय केलंय? पिशव्या घातल्या.
गाय बघा, H&M चे कपडे बघा, बन्यान या काय आहे, चड्डी भारी आहे
काय?
चड्डी. जा तिकडे, जा तिकडे, जा एकदा, मागं जा, मागं मागं चालून दाखव एकदा रिवर्स.
चालून दाखव, चालून दाखव ना. बाबा.
मस्त आहे करगोटा.
बॉडी बघ बॉडी.
त्या आईला काय
अरे तुला घेणार असं करगोटा बनवून. हे तुझ्या कमरेला करगोटा ना क्या नाकात आहे, नाकात घालशील.
हे थांब, झाडू आणला थांब बाबा. ए नाकात घालशील गे.
ए, घे, घे, घे.
ए चल तिकडे.
ए तुला कर आके ए अरे ए असं झाडू नाही मारायचा बाप्पा आहे.
ए च्या मम्मीच्या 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 मम्मी
ए तुला करगोटा ना, तो करगोटा घे ना, घे ना.
नको मला काही जागा चल तिकडे. चल जे आईला तर
मला असं काय शेपूट बांधलंय लय डेंजर.
कशी वाटते पण तू येड्या घरात अगं अगं खानदान येडा झाले.
अरे तुझ्या पायी वेडी झालो आम्ही. हा तू आम्हाला वेडा करून ठेवला ब्लॉग पायी.
<laughs> काय बोलते आई?
बोलते परीच्या पप्पाला गिफ्ट दे.
बोलते त्यांच्या पॉकेट मधून घेतलं पैसे आणि गिफ्ट आले. मी कधीपासून साचवते पैसे
मग
तू कुठे जॉबला जाते?
गिफ्ट साठी.
तू काय काय काय
मी कुठे जॉबला जाते?
काय ग?
जॉबला जाते म्हणजे नवऱ्याच्या खिशातून गपचूप चोरायचं झाला.
गिफ्ट देते.
हा ना आई, आईला बोलते तू कुठे जॉबला जाते का, तुझे कपडे आणला ते बोलते मी सासवला ते. पहिला हिला पैसे दिले कोणी मग?
ए मी गल्ला साचवते नवऱ्याने भाजीतून 100 ची पन्नासची घेतली, 50 50
हा तू पण करायची का अशी?
नाही.
चला गावड्या कसे कपडे काय रे काय रे केस आपला ते कटिंग.
आहे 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 आहे.
चला गाईज, गीता शेठचा बड्डे जोरात वाटते.
म्हणजे आई बोलते,
गाईज उद्या बड्डे भाऊजींचा ना, मी चाललोय एकविरेला. तर उद्या गीता मी बड्डेला नाहीये गीता.
आई बोल, आई बोल तू आमच्या बड्डेलाच गायब असतो मला माहिती ना.
गीता गाईज मी इजा झाला आमच्या आमच्या घरच्यांच्या बड्डेलाच मी गायब असतो. आता माझा काय करू आता?
चालले बरोबर ना, मला समजलं.
काय पप्पाचा केक कापणार? पप्पाला गिफ्ट आणला का तुम्ही?
<laughs> तू पण टार्झन
<laughs> का रे असा काय गौऱ्या? हा ये थांब गेल्या परे, हट हट गौऱ्या आला. ये थांब, मी घुसवशी गौऱ्या थांब. ये. काय काय
बरोबर ना.
हा मा डोळ्यात जाईल.
<laughs>
असं डोळा पडतो का जरा छत्री घेते.
ए काय रे येडा डोळा फोडला आईचा.
नाही बारीक बारीक आहेत लग्नात वाटे झालं.
पाऊस पडतोय का बाहेर?
हा ना किती बोलतो लग्न का भाट्या झालंय भारी पोरावानी.
बोलते गिफ्ट त्यांचे हा हा त्या लग्न नको करायला गोठ्याला छत्र्या घेऊन खेळतो.
काय कसं घेतला माझी चॉईस कशी?
ए बघ ना आई नाही, आई बोलते नवऱ्याला गिफ्ट पण नवऱ्याच्या खिशातून पैसे गप साचवत होते, गल्ला भरले मी.
हा ना
लग्नाला मी तयार आहे.
म्हणजे मी काय म्हणते,
हुंडा नको मला.
आई तयार आहे लग्नाला, आई लग्नाला तयार, लग्नाला तयार आहे गौऱ्या, तयार आहे लग्नाला.
नाही गाणं गाणं बोललो, गाणं गाणं नाही, गाणं ग गाणं बोललो,
आहे आहे नाही लगेच फोन करा आहे.
आहे
कर कर कर.
गाणं बोलतो ग, गाणं निघलं नवीन.
कर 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 मेल.
घरात पसारा झाला.
हा ना पोरी येते.
गाणं नाही ऐकला का?
कोण आवरील कामाला बाहेर जाऊ का इथं करू?
गाणं ऐकतो काय ते? लग्नाला मी तयार आहे, हुंडा नको मला.
कर लवकर, कर कर लवकर कर
कर कर लग्न
हुंडा द्या, हुंडा द्या, हुंडा द्या.
कर. मग हातात पाणी जा, हातात पाणी वर.
जा आता म्हणे.
अरे आता आपण
5000 गल्ल्यामध्ये माझा फोडला मी गल्ला.
काय रे गौऱ्या
माझं काम मीच करतो रे भाई. मी माझं पण आपण ठेवलंय आता वतल पण
म्हणून बोलले तुला लग्न कर, म्हणून बोललो लग्न कर गौऱ्या, समजलं का?
अरे करतो मी, मला आवडतं काम करायला.
चला गाईज आता मस्त फ्रेश वगैरे होतो मी ना, मग काहीतरी खाऊन घेतो.
5000 गल्ल्यामध्ये आई बोलते नवऱ्याचा चोरला.
हा?
मी बोलते दादाला गिफ्ट आणला, मी त्यांना गिफ्ट आणला, पण आता तुमचं असंच नाही कुठं ते आम्हाला पण माहित आहे.
काय नाव खराब करते? आई, हे बघ, बाया कामाला नसते, बायांकडे पैसे असतात आमच्याकडे. आम्ही गल्ल्यात एक एक रुपया टाकून टाकून 10-10 20 रुपये टाकून जमा करतो.
आम्हाला पण माहित आहे तुम्ही जॉबला जात नाही ना, मग पैसे कुठून? मग पाहुण्याच्याच कुठून घेतलं आणि तीच गिफ्ट द्या.
ए
तेच नाही विचार तू पाहू या ना का मी पैसे त्यांच्याकडून घेतलेत
तुम्हाला गिफ्ट
अरे यांचा काय चालू आहे बाबा, पैशावरून पैशावर भांडवले तो बघ आला किती
का? साचवलेत मी. तू घेतलंय का बाबाला कधी गिफ्ट?
इथे कडकडीत आहे.
हे बघ.
होतो का अंगाव?
काय बा?
हा, तू घेतलंय का बाबाला कधी गिफ्ट? मी तरी घेतलं बाबा.
हा.
लग्न कर, लग्न कर, लोकांना चाललं गावाला त्या पोराला पोर भेटत नाही.
मारा मारा वाकठ्याला मारा आई, मारा मारा मारा, लग्न नाही करत, मारा, पकडा पकडा, लग्न नाही
लग्न कर,
सोड मुझे, सोड का
करत, मारा.
लग्न
ठाकूर.
सांग ना लवकर.
ठाकूर नाही, लग्न कर ठाकूर.
बघू का?
मारा त्याला, किती धरा त्याला.
गोड्या बिड्या लोकांच्या
आई घेत आई, कपडे बिपडे फाड.
बघू का?
पोरांना पोरा.
ए गौऱ्या काढ माझी बन्या, वाकठ्या वाटतोय.
बघू काय रे पोर?
बघू हा पोर.
गीता, गीता
बोल मॅडम.
नको ले काय वाटते.
मस्त पोर.
हा, लग्न कर, लग्न कर.
सांग ना रे.
हा
मला झोपून जाऊ.
का नाही बोलू ना,
तो
हे बघ असं राजा उशाला घेऊन झोपतो.
नाही बोलू.
कट कर, कट कर.
लोकांची पोरा पळून आणतात तरी पण का करतात?
गेला गे तो गोपालला पोरा झाली ना, तू काय करतो?
याला काय झालं?
गोठ्या गेलतो.
अरे काय गाईस, तुम्ही सांगा आता कमेंट मध्ये याला.
आई तुला ना दिवाळी झाली, तुळशीचं लग्न झालं, बांधून येऊ पोर बायाला.
आण ना,
अशी काय बोललो मला कान
हा? हा?
आण ना पळून बोलून आण ना.
काय काय आई बोलते पलू बिलू आण ना बोलते.
लोकांच्या पोरांची जमत नाही. इकडे म्हणा असं उलट झालं, लोकांच्या पोरांच्या, ऐक, लोकांच्या पोरांची जमत नाही, ती बोलतात आमचं लग्न होऊ दे ना.
ते पहिले आता
याला जागा यायला लागल्या लग्नासाठी आणि नाही बोलतो.
मारा ना.
पळून नेतात लोक तरी करतात. यांना काय झालं?
शांती.
त्याला तो बोलतो शांत पाहिजे बायको आल्यावर
चला गाई, मस्त जरा बाहेर घेतो फिरायला, मस्त फिरून वगैरे आलो ना, आता घरी आलो, जेवायला बसलो, मस्त आमलेट चपाती. नाही कुठली मच्छी घेता?
तर माय
सुरमई. चला जाऊ. चला गाई, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला असेल? गप ग जरा सकून गप.
आता बोलणार पोरला तू बोलून देत नाही.
गाई, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल लगेच लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. असेच ब्लॉगला प्रेम करत राहा. Bye bye.